पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल पोर्ट लुईस इथे मॉरिशसचे पंतप्रधान नवीन चंद्र रामगुलाम यांच्यासमवेत चर्चा केली. दोन्ही देशांदरम्यानची भागीदारी अधिक मजबूत करण्याच्या निश्चयाचा त्यांनी पुनरुच्चार केला. भारत मॉरिशस संबंध नव्या शिखरावर नेण्यासाठी नव्या मार्गांवरही दोन्ही नेत्यांनी विचारविनिमय केला. संरक्षण, आर्थिक संबंध आणि सांस्कृतिक आदानप्रदान या मुद्द्यांवरही यावेळी चर्चा झाली. ग्लोबल साऊथ देशांच्या हितासाठी दोन्ही देश एकत्रित काम करतील, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सन्मानार्थ मॉरिशसच्या पंतप्रधानांनी आयोजित केलेल्या मेजवानीला पंतप्रधान काल उपस्थित होते. भारत आणि मॉरिशस यांच्यातली भागीदारी केवळ ऐतिहासिक संबंधांपर्यंतच मर्यादित नाही, तर सामायिक मूल्य, परस्पर विश्वास आणि उज्ज्वल भविष्य या समान दृष्टिकोनावर आधारित असल्याचं ते म्हणाले. मॉरिशस हा भारताचा जवळचा सागरी शेजारी आणि हिंदी महासागर क्षेत्रातला महत्त्वाचा भागीदार असल्याचंही पंतप्रधान म्हणाले. मॉरिशसच्या विकासाच्या प्रवासामध्ये भारत महत्त्वाचा सहयोगी असून मॉरिशसमध्ये महत्त्वाच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांवर दोन्ही देश मिळून काम करत असल्याचं सांगत दोन्ही देशांदरम्यानच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक संबंधानं व्यापक भागीदारीचं रूप घेतल्याचं पंतप्रधान म्हणाले.
मॉरिशस हमारा निकट मैरीटाइम पड़ोसी है और हिंद महासागर क्षेत्र में महत्वपूर्ण साझेदार है. पिछले बार मेरी मॉरिशस यात्रा के दौरान मैंने विजन सागर रखा था. इसके केंद्र में क्षेत्रीय विकास, सुरक्षा और समृद्धि है. हमारा मानना है, ग्लोबल साउथ के देशों को एकजुट होकर अपनी आवाज बुलंद करनी चाहिए.
मॉरिशस.